सुधाकर घारेंचे निकालाला थेट आव्हान, कर्जत मतदारसंघात होणार फेरमतमोजणी, संपूर्ण जिल्ह्याचे निकालाकडे लक्ष. कर्जत विधानसभा मतदारसंघात परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे गेलेल्या सुधाकर घारे यांनी निकालाला आव्हान देत फेरमतमोजणीची मागणी केली होती. निवडणूक आयोगाने सुधाकर घारे यांची मागणी मान्य केली असून कर्जत मतदारसंघात फेरमतमोजणी होणार असल्याने निकाल काय येतो याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. कर्जत खालापूर मतदारसंघातील जनता महेंद्र थोरवे यांच्या विरोधात होती. निवडणूक हातात घेतलेल्या जनतेला बदल हवा होता. जनतेने मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कर्जत खालापूरमधील जनता आम्ही सुधाकर घारे यांना मतदान केल्याचे सांगत असताना निकाल वेगळा लागला कसा, असा प्रश्न सुधाकर घारे यांनी उपस्थित केला होता. खोपोलीमध्ये मतदानाच्या दिवशी बोगस मतदान झाल्याचे निवडणूक अधिकाऱ्यांनी कबूल केल्याचे घारे यांचे म्हणणे आहे. असे अनेक संशयास्पद मुद्दे दाखवून सुधाकर घारे यांनी निवडणूक आयोगाकडे फेरमतमोजणीची मागणी केली होती. 20 नोव्हेंबरला कर्जत मतदारसंघात मतदान तर 23 नोव्हेंबरला मतमोजणी झाली. 5694 मतांनी सुधाकर घारे यांचा या निवडणुकीत निसटता पराभव झाला. एकूण 26 पैकी 22 फेऱ्यांमध्ये सुधाकर घारे आणि विजयी उमेदवार महेंद्र थोरवे यांच्यात जोरदार रस्सीखेच होती. खोपोली नगरपालिकेच्या हद्दीत थोरवे यांनी आघाडी घेतली, त्यामुळे खोपोलीत गडबड झाल्याचा संशय व्यक्त होत आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघात परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे गेलेल्या सुधाकर घारे यांनी निकालाला आव्हान देत फेरमतमोजणीची मागणी केली होती. निवडणूक आयोगाने सुधाकर घारे यांची मागणी मान्य केली असून फेरमतमोजणी होणार असल्याने निकाल काय येतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.